शांतता राखा आणि शिस्त. हे चल कोकरे आलेला आहे, सूळ आलेला इकडं. ए चल बा अमित मधने चला, सूळ आलेला आहे. हो, कमी दिवसात जास्त प्रगती केलेला गोटी बंद भेटीचा अण्णासाहेबांपाशी या. ए चल बारक्या घ्या. अमित मधने दिसक हात वरती कर, विरुद्ध ऋत्विक खडके अशी कुस्ती लागते. खडकी विरुद्ध डिस्कळ अशी कुस्ती लागली. जबरदस्त कुस्तीला प्रारंभ. वादळापूर्वीची शांतता. कुस्ती बरोबर आहे. अजय विरुद्ध समाधान. नवनाथ गणेश तू येणार आहे का नाही? गणेश गणेश चाल लवकर, तुझा जोडदार बराच वेळ झाला आलेला आहे. गणेश कोकरे चला लवकर, करवते बराच वेळ झाला आलेला आहे. आणि आजच्या मैदानचं खास आकर्षण, बॉडीला हिटर द्या, किरण भगत तयारी लागा, योगेश पवार तयारी लागा. दोन कुस्ती आता महिला रणरागिणीच्या लागते. याच गावच्या वाघिणी जाईल तिथं या गावाचं नाव सातत्यानं घ्यावं लागतंय. हो, खट्ट आणि खश्शर कुस्ती आहे. हो, दोन कुस्त्या होतील आणि मग शेवटची कुस्ती लागा. मुलींच्या दोन झाल्यानंतर अण्णासाहेब. हा.